आणि मीच नाही, मी तर 60 वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काहींनी तर त्यावेळेस 38व्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं 40च्या आतच निर्णय घेतले, मी 60च्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे. वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला खरोखरीच काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे, हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये कायम मला जीवाला जीव देणारे अनेक कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना कधीच मी अंतर येऊ देत नाही, त्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्यासोबत असतो. ही उभ्या महाराष्ट्राला चांद्यापासून बांद्यापर्यंत माहिती आहे आणि अगदी स्पष्ट शब्दामध्ये माझी भूमिका मी त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका येण्याचं काही कारण नाही. कारण हे सगळं करत असताना अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ठीक आहे आज करू, ठीक आहे उद्या करू, ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू, असं करत करत तुम्ही मला विचार करा की माझ्याबरोबर आज जवळपास 53 पैकी 43 आमदार येतात, 2 अपक्ष आमदार पाठिंबा देणारे देवेंद्र भुयार आणि संजय मामा शिंदे येतो, 9 विधान परिषदेच्या आमदारांपैकी 6 आमदार माझ्याबरोबर येतात. याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमताने लोक माझ्याबरोबर आले ना. का मी त्यांना दमदाटी केली, हे येतो का नाही माझ्याकडं, नाही तर बघतोच तुझ्याकडं, असं काही केलं का? हे भुजबळ साहेब आज एवढे वरिष्ठ नेते आहेत, हसन मुश्रीफ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, धनंजय मुंडे आता एक नवा नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे. अशा अनेक नेत्यांची नावं, रामराजे नाईक निंबाळकर त्या बाबतीमध्ये आपल्या बरोबर आहेत, असे अनेक सहकारी आहेत आणि त्याच्यामुळं आज हे पण नव्या दमाचे आमदार त्या ठिकाणी बरोबर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
माझ्या मते गेले 10 ते 15 वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथे जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असेल, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, या संबंधीचा एकही निकाल मी स्वतःकडे घेतला नाही. आणि कारण मला असं वाटतं की नवी पिढी ही पुन्हा येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या 10 एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत तुम्ही लक्ष दिले नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणी घेतली नाही. जरूर करत यावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल या उद्देशी काळजी घ्यावी. आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझे काही दुमत नाही. ते ठीक आहे, तुम्ही कुणाचं ऐकावं तर माझं पक्ष म्हणून माझा सबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्या बद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे. आमच्या काळी आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते, त्याची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला स्वरूप असं काही नव्हतं. निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता, त्याच्याबद्दल काही तक्रार असायची काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करायचं काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचं संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधाचा अन्य प्रश्न इथं विचारायची आवश्यकता नाही.